नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews च्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. धाराशिव जिल्ह्यामध्ये खळबळजनक घटना. एम बी बी एस डॉक्टर असल्याची बतावणी करून उपचार करणाऱ्या बोगस डॉक्टरवर गुन्हा दाखल. रुग्णाच्या जीवाशी खेळ, नागरिकांमध्ये संताप. जिल्ह्यातील बोगस डॉक्टरांचा शोध घेऊन कारवाई करण्याची मागणी. आता बातमी विस्ताराने. बेंबळी पोलीस ठाण्याच्या हद्दीत खळबळ उडवणारी गंभीर घटना समोर आली आहे. बेंबळीतील सुधीर मुरलीधर झिंगाडे, राहणार बेंबळी, याने बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टचे वैध प्रमाणपत्र नसताना तसेच स्वतःची पदवी डी एम एस असताना M B B S doctor असल्याची बनावट ओळख तयार करून रुग्णावर उपचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आरोपीने बनावट मेडिकल चिठ्ठी तयार करून त्यावर एम बी बी एस पदवी अशी नमूद केली. या तोतया डॉक्टराने आकाश गोरबा चव्हाण, रुईभर याच्यावर उपचार केला. यामध्ये रुग्णाच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला आहे. या प्रकरणी प्राथमिक आरोग्य केंद्र बेंबळीचे वैद्यकीय अधिकारी विशाल पवार यांच्या फिर्यादीवरून तोतया डॉक्टरवर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक A C, non A C room, parking सुविधा, चोवीस तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स दोन, बार्शी रोड, परंडा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या pujyanagrinews ला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.